एकसंबा दानवाड मार्गावर अज्ञाताचा निर्घृण खून, सदर व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नाही. एकसंबा दानवाड रोड, तालुका चिकोडी येथे दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी सदलगा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एकसंबा दानवाड पुलाजवळ एका अज्ञात व्यक्तीवर क्रूरपणे जीवघेणा हल्ला करून त्याची हत्या करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. मृत व्यक्तीच्या अंगावर खालीलप्रमाणे कपडे आढळले. उजव्या हातात चांदीचा कडा, कॉलर नसलेला क्रीम रंगाचा टी शर्ट, काळं स्पोर्ट्सचं जॉकेट, मेहंदी रंगाची नाईट पॅन्ट, अंदाजे 5 फूट 9 इंच उंची, तपकिरी वर्ण आणि थोडे लांब केस असे मयताचे वर्णन आहे. सदर व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नाही. सदर व्यक्तीबाबत माहिती असल्यास पोलिसांशी संपर्क साधावा. सदलगा पोलीस ठाणे उपनिरीक्षक 9480804057, CPI Chikodi 9480804041 असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं आहे. सदर निर्घृण खुनाच्या घटनेने परिसरात खळबळ माजली आहे.